आणि आमदार खासदार इथं येऊन नारळ कमीत कमी दहा बारादा फोडले. दहा बारादा फोडून त्या रस्त्यावर डबरा पडला. ते डबरा पडून पडून ह्या माणसाचा तीनदा पाय मोडला त्याच डबऱ्यात.
होय, आमची बायको अपंग झाल्या त्याच्यामुळे.
त्यांची बायको अपंग झाली त्याच डबऱ्यात.
नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रस्ता नाही तर मतदान नाही. शिवाजीनगर कोरोची येथील ग्रामस्थांचा निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार. नेत्यांच्या पोकळ आश्वासनांना नागरिक कंटाळले. मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी गावात झळकले फलक. निवडणूक आली की नेत्यांचे नारळ फुटतात, पण रस्ते मात्र फुटलेलेच राहतात, अशा संतप्त भावना व्यक्त करत शिवाजीनगर कोरोची येथील नागरिकांनी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर सामूहिक बहिष्काराचा निर्णय घेतला आहे. जोपर्यंत रस्ता, गटारे आणि पथदिव्यांचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मतदान नाही, असा इशारा देणारे फलक सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरत आहेत. शिवाजीनगर परिसरातील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. ग्रामस्थांच्या मते प्रत्येक निवडणुकीपूर्वी लोकप्रतिनिधी येतात, रस्ता मंजूर असल्याचे सांगतात आणि नारळ फोडून भूमिपूजन करतात. मात्र निवडणुका संपल्या की हा रस्ता आणि दिलेली आश्वासने प्रशासनाच्या फाईलखाली गाडली जातात. रस्ता होत नसल्याने पावसाळ्यात चिखलाचे साम्राज्य आणि उन्हाळ्यात धुळीचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. केवळ रस्ताच नाही तर इतर नागरी सुविधांच्या बाबतीतही या भागाला सावत्र वागणूक मिळत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून पथ रस्त्यावरील पथदिवे, स्ट्रीट लाईट बंद आहेत. यामुळे रात्रीच्या वेळी महिला आणि लहान मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असतानाच ग्रामस्थांनी घेतलेल्या या पवित्र्यामुळे राजकीय नेत्यांचे धाबे दणाणले आहेत. जोपर्यंत कामाला प्रत्यक्ष सुरुवात होत नाही तोपर्यंत मतदान करणार नाही, असा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.
मतदानावर आम्ही सामूहिक बहिष्कार टाकणार आहे. अठरा वर्षापासून झाले, अठरा वर्ष झाले रस्ता करून, त्याच्यावर परत कोणी इकडे फिरकाय नाही. गटरी वीस वीस फुटाचा रस्ता रस्ता आहे, तर मग रस्ता झाला आहे पंधरा फुटाचा. आणि आपल्या आपल्या एक वर्चस्व असतात, त्यांनी गटरी आपलं पुढे ढकललेले आहेत सगळ्यांनी. आणि आमदार खासदार इथं येऊन नारळ कमीत कमी दहा बारादा फोडले. दहा बारादा फोडून त्या रस्त्यावर डबरा पडला. ते डबरा पडून पडून ह्या माणसाचा तीनदा पाय मोडला त्याच डबऱ्यात.
होय, आमची बायको अपंग झाल्या त्याच्यामुळे.
त्यांची बायको अपंग झाली त्याच डबऱ्यात. आणि ह्यांचा बी दोनदा पाय मोडलाय. आणि त्यामुळे मतदानावर पूर्णपणे बहिष्कार टाकण्यात येणार आहे. संध्या आणि संध्याकाळचा लाईटीचा मोठा प्रॉब्लेम आहे.
आठला बंद होत आहे.
सौर.
अंडरग्राऊंड पायपा टाकायला पाहिजेत. अंडरग्राऊंड पायपा नाही आहे, त्यामुळे पाण्याचा सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होतच नाही आहे.
प्रत्येका प्रत्येकाच्या घरात आठवड्यातनं एकदा तर साप येतोय.
आज आमच्या इथं रस्ता नाही. इथला रस्त्याचा एक प्रश्न मोठाच आहे. आमच्या मुलांना पावसाळ्यात येता जाताना खड्डे वगैरे असतात, त्यामधून आम्हाला जाता येत नाही. त्यानंतर महिलांचा मेन प्रॉब्लेम म्हणजे त्यांना कचरा टाकता येत नाही. कचरा टाकण्यासाठी इथं कोणतीच जागा नाही व को- कोण येत नाही. एक फिक्स टाइम सांगितलं तर आम्ही त्यावेळेला कचरा गोळा करून आमच्या प्रत्येकांच्या दारात जाऊन बघा कचऱ्याची एक बारडी भरलेली आहे, पण ते टाकायचं कुठं हा लय मोठा प्रश्न आहे. तो पण एक प्रश्न सॉल्व्ह व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही इथं सर्वांनी ठरवले मतदानावर बहिष्कार टाकणार आहे.
आणि गटरी केल्या त्याचा पाण्याचा निचरा योग्य व्यवस्थित होत नाही. ते पाणी तिथंच जर आले, त्याला ढाळ बरोबर नाही, ते पण व्यवस्थित व्यवस्थित नियोजन लावायला पाहिजे.
शिवाजीनगरमध्ये परवा डांबरी केली, त्या डांबरीमध्ये अगोदरच ते डबरं पडलेले सिमेंटचे रस्ते बाद झालेले आहेत आणि रस्ते जे केलेले आहेत ते रस्ते बी बाद झाले आहेत. आणि ह्यो रस्ता कमीत कमी तीस अठरा वर्ष जर झाला हे तर कोण फिरकत बी नाही आणि आलं तरी बी आज करून देतो, ईदी आली, हे होणार आहे, गाडी आल्या, हे असं आश्वासन देतात आणि आमच्याकडं मतदान टाकून घेतात.
अठरा
एक महिना जाऊ दे, दोन महिना.
एक महिना झालं आणि आम्ही कुठल्या बी नेत्याकडे गेलो ना, हा करून देतो करून देतो शंभर टक्के असं आम्हाला आश्वासन देतात आणि त्याच्यानंतर आमच्याकडे बघत बी नाहीत.
उद्या सकाळी तुमचा रस्ता झाला.
आणि आमच्या मतदानाकडे या मतदान करून जावा, हे आम्हाला बहिष्कार करायचा आहे. फक्त मतदानचं ह्याच्यासाठी मतदान करा. आमच्या इथं सोय झाली, आम्ही शंभर टक्के मतदान करणार.